परिचारिका, डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील महत्त्वाचा दुवा. जागतिक परिचारिका दिन अहिल्यानगर महापालिकेत साजरा. उत्कृष्ट काम करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान. आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. परिचारिका दिनानिमित्त आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सभागृहात रोटरी क्लब आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील परिचारिकांसाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन तसेच आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांना आधुनिक शुश्रूषा शास्त्राची संस्थापिका समजले जाते. कार्यक्रमात शहरातील निवडक परिचारिकांनी आपले मनोगत मांडले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना कामातील अडीअडचणी, त्रुटी यांवर मार्गदर्शन केले. घरोघरी जाऊन आरोग्यविषयक सुविधा, सेवा देण्याचे काम परिचारिका अविरतपणे करीत असतात. परिचारिकांचे कार्य कायमच उल्लेखनीय राहिले आहे. परिचारिका या डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील महत्त्वाचा दुवा आहे. दुःखावर, वेदनेवर फुंकर मारणारी पहिली नर्सच असते. त्यामुळे आरोग्यसेवेत परिचारिकांचे योगदान महत्त्वाचे आहे. तसेच यावेळी महापालिकेतील आरोग्य विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान देखील करण्यात आला.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की डॉक्टर हे कोणत्याही रुग्णाला मृत्यूच्या दाढेतून वाचवतात, पण त्या वाचलेल्या रुग्णाला पूर्ववत करण्याचं जे काम आहे ती फक्त एक नर्स करू शकते. ती मायेने, आशेने आणि तिच्या दातृत्वानेच हे काम करते. तर अशा या नर्ससाठी आपण एक जे फ्लोरेन्स नायटिंगेल आहेत त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय नर्स डे हा 12 मे रोजी साजरा केला जातो. यासाठी rotary club of Ahmednagar central आणि अहिल्यानगर महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आपण साधारण 15 जे आपल्या नर्सेस आहेत त्यांचं उत्कृष्ट कार्य आहे तर त्यांना पुरस्कार दिलेले आहेत. यामध्ये आपल्या शहराचे जे प्रशासक आहेत यशवंतजी डांगे सर, तसेच आपले उपायुक्त विजयकुमारजी मुंडे सर आणि आपले वैद्यकीय अधिकारी राजूरकर सर यांचा ह्या सर्व प्रोजेक्टसाठी खूप महत्त्वाचा वाटा होता. रोटरी क्लब ऑफ अहमदनगर सेंट्रल याच प्रकारे असे वेगवेगळे उपक्रम करत असतो, जेणेकरून समाजातल्या विविध घटकांसाठी याचा उपयोग होईल आणि सर्व घटकांना आपण अजूनही नवीन काम करण्यासाठी एक चालना मिळेल. धन्यवाद.
जागतिक परिचारिका दिन 12 मे 2025 निमित्ताने अहिल्यानगर महानगरपालिका व रोटरी क्लब ऑफ सेंट्रल यांच्यामार्फत शहरातील महापालिकेतील सर्व परिचारिकांचा आदर सत्कार व कौतुक सोहळा आज कार्यक्रम पार पाडला. यामध्ये शहरातील रोटरी क्लबनं योगदान देऊन पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला. महापालिकेतील जवळजवळ 60 परिचारिकांचा सत्कार या निमित्तानं करण्यात आलेला आहे. या सत्कारामुळे फ्लोरेन्स नाईटिंगल यांनी जे आदर्शवत काम केलेलं आहे, त्या कामाची प्रेरणा, ऊर्जा घेऊन महापालिकेच्या सर्व परिचारिका निश्चित काम करतील, सेवा देतील आणि त्यांना या कौतुक सोहळ्यामुळं त्यांना एक ऊर्जा मिळेल असं मला वाटतं.
Star India 1 न्यूजसाठी अहिल्यानगरहून रिपोर्ट. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.